Karjat तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायतमध्ये असलेल्या आषाणे गावात स्थानिकांना पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागते. पाली भुतिवली लघु पाटबंधारे धरणाच्या परिसरात असलेल्या आषाणे गावातील बोअरवेल यांचे पाणी मार्च महिन्यात कमी होते. दरम्यान शासनाने नळपाणी योजनेचे काम वेळेत पूर्ण व्हावे आणि गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा या मागणीसाठी स्थानिकांनी महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर धडक दिली. त्यावेळी महिलांनी ग्रामपंचायतचे सरपंच ठमीबाई सांबरी यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. त्यावेळी तेथे उपस्थित असलेले ग्रामविकास अधिकारी रामलाल चौधरी यांनी स्थानिक पाणी टंचाईची माहिती तत्काळ कर्जत पंचायत समितीला कळविले जाईल असे आश्वासन दिलेले आहे. तर नवीन नळपाणी योजना यांच्या कामाची माहिती देखील आषाणे येथील महिलांना दिली. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.